श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1720 या भागाचा मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध दशमी, गुरुवार दिनांक 9 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 16/10/1993 बैठक क्रमांक 165. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा 1993 मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजांचे पठण सुरू आहे. भाग 20. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना पुढे म्हणतात, विष्णू सहस्त्र नामावली ही एक दुसरी विष्णूंची सहस्त्रनामे सांगणारी नामावली आहे. त्यातील नामांचा उच्चार श्री सत्यनारायणाचे पूजेच्या वेळी किंवा इतर प्रसंगी अभिषेक किंवा तुळशी वाहताना करतात. शास्त्राप्रमाणे सूर्य हा दर अमावास्येला रास बदलत असतो, म्हणजेच एका राशीतून दुसऱ्या राशीत जात असतो. परंतु अधिक मासाचे वैशिष्ट्य म्हणजे या महिन्यातील अमावास्येला सूर्य पहिल्याच राशीत राहून स्थिर असतो, म्हणजे 2 महिने सूर्य सलग त्याच राशीत राहतो. आपल्याकडे श्रावण महिन्याला सुद्धा पवित्र मानण्यात आले आहे व त्या महिन्यात शिवाचे महत्त्व असते. म्हणूनच आपल्या आश्रमातही श्रावणात रोज प्रदोष पूजा संध्याकाळी होत असते. संध्याकाळचा शंकराला अभिषेक असतो. स्त्रिया जीवतीच्या कागदाची पूजा करतात, त्यावरही बुध व बृहस्पती दाखवलेले असतात. ती दोन्ही रूपेही शिवाचीच समजली जातात. तसेच सुवासिनी शिवामूठ वाहत असतात, तर खूप माणसे श्रावणी सोमवारी शिवाचेच उपास करीत असतात. हल्ली समाजात खूप स्वामी उदयास येताना दिसतात, परंतु त्यातील कोणीही कायमस्वरूपी असल्याचे दिसत नाही. जसा काळ पुढे जातो, सरकतो, तसेच हेही या अध्यात्माच्या जगातून निघून जातात. कोणत्या तरी मायाजालात, राजकारण्यांच्या राजकारणात किंवा आणखी कुठेतरी अडकून त्यात ते गुंतून पडत असतात. माझी मात्र गोष्ट या सर्वांपेक्षा निराळीच आहे. माझे हे रोपटे भगवंतांनी लावलेले आहे. त्यामुळे मला प्रथम भगवंताचे दर्शन व सर्व ज्ञान या दोन्ही गोष्टी वयाच्या 7व्या वर्षीच प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे मला जे प्राप्त झालेले ज्ञान व शक्ती हे टिकवण्यासाठी खूप काळजी घ्यावी लागली.
पावित्र्य व मांगल्य टिकवावे लागले. त्यातून भगवंतांनी नंतर 25 वर्षांपर्यंत त्यांचे झालेले दर्शन गुप्त ठेवण्यास सांगितले होते. ते एक प्रकारचे त्या विषयातील मौनच होते. त्यामुळे मला कसलेही प्रदर्शन करण्यास वाव नव्हता व अज्ञानी समाजालाही तेवढी आकलन शक्ती नसल्याने अखेरीस मलाच सर्व समाजाकडून व घरातील माणसांच्याकडूनही त्रास झाला. तो एक प्रकारचा ज्ञान व शक्ती प्राप्त झाली असली तरी घोर तपश्चर्येचाच काळ होता. भगवंतही एखाद्या जेलरसारखे माझ्याकडे पाहत असत. त्यामुळे मला पावित्र्य टिकवण्यासाठी योग्य असा आहार पोटभर मिळत नव्हता. त्यामुळे शरीराला खूप यातना झाल्या. आता तो त्रास विशेषतः जाणवू लागला आहे. एवढे दिवस तो त्रास जाणवत नव्हता. त्यातून भक्तांसाठीही त्यांना सुख मिळण्यासाठी काही वेळा त्या गोष्टींचा आम्हालाही त्रास होत असतो. माझा त्याग तुमच्या कल्याणासाठीच असतो. माझी दुखणीही खूप वेळा तुम्हा भक्तांचीच घेतलेली असतात. तुमच्या लक्षात ह्या गोष्टी येत नसतात. परंतु हे सर्व अनादी काळापासून या मार्गात चालूच आहे. त्यामुळे एकंदरीत माझे शरीर आता एकदम विकलांग झाले आहे. तुम्हाला या गोष्टी बाहेरून दिसत नसतात. गेल्या वर्षी इथे गाणगापूरला आलो तेव्हा नीट पायावर उभेही राहता येत नव्हते. डॉक्टर मंडळींनीही तेव्हा सर्वांना घाबरूनच टाकले होते. आयुष्यभर आता उभेच राहता येणार नाही, पांगुळ गाडा वापरायला लागेल, चालताच कधी येणार नाही अशी अनेक मते निरनिराळ्या डॉक्टरांनी सांगितली होती. एका डॉक्टरने तर पायात बूट घालायला सांगितला होता. हे काही योग्य होणार नव्हते. अंगावर रेशमी वस्त्र, कपाळावर भस्माचे पट्टे व पायात बूट हे मलाच पटेना. मुंबई पुणे येथून सारखे फोन यायचे. डॉक्टरांचे रिपोर्ट्स येत असत. सारख्या चौकशा चालत असत. डॉक्टरांचीही मते कायमच होती. त्यामुळे येथील नगरच्या भक्तांना, सेवेकरांना ते ऐकून वाईट वाटत असे. डॉक्टरांच्या बद्दल राग निर्माण होई. सेवेकरी हे अज्ञानी असल्याने त्यांचे भक्तिपोटी एकच मागणे असायचे, दुसरे डॉक्टर नाहीत का? हेच फक्त ब्रह्मदेव लागून गेले का? काही वेळा भक्तांच्या भावनांना भांडणांचेही स्वरूप येऊ लागले. अखेरीस मी त्या गोष्टीत लक्ष घालायचे ठरवले. सर्व भक्त प्रेमानेच सर्व काळजी घेत होते. नवीन नवीन डॉक्टरांना भेटून चर्चा करीत होते, पण त्यांचा काही उपयोग होत नव्हता. अखेरीस पुण्याच्या काही तरुण भक्तांनी खूप जोर धरला. मलाही लवकर बरे व्हायचे होते. त्या काळात भगवंतानेही माझी खूप परीक्षाच पाहिली. तो काळ एकंदरीत वनवासातलाच जणू होता. पायाला 9-10 दिवस वजने बांधून ठेवली होती. पायामध्ये लोखंडी रॉड घातला होता. तो नंतर काढण्यात आला. त्याचीही जखम नंतर भरून आली.
असा प्रसंग कोणावरही यायला नको. इतरांना अशा गोष्टींना तोंड देणे खरंच खूप अवघड गेले असते. त्यावेळी पुण्यात 21 दिवस मुक्काम होता. भाऊसाहेब गोळेही त्या काळात संपूर्ण वेळ पुण्यात येऊन राहिलेले होते. माझ्या पाठीमागे त्या शक्तीचा वास होता, म्हणूनच सर्व गोष्टींना तोंड देता आले. खूप भक्त त्या काळात पुण्याला काळजीने मला पाहायला आले होते, परंतु मी सर्वांशी व्यवस्थित बोलत होतो, संवादही करीत होतो. आम्ही अशी अनेक वैयक्तिक शारीरिक दुःखे त्या शक्तीच्या पाठिंब्यामुळेच तोंड देऊन मार्गक्रमण करीत असतो. संत होणे तसे नाहीतरी सोपे नाही. भक्तांच्याच कल्याणासाठी आम्हाला हे सोसावे लागते. आमच्यासारख्या व्यक्ती या मुळातच आत्मसंतुष्ट असतात. सुख उपभोगणे आम्हाला शक्यही होत नाही. सदैव तुमचीच सगळ्यांची काळजी चालू असते. रात्री झोपताना सुद्धा पाठ अंथरुणावर टेकताना तुमच्या सर्व भक्तांची आठवण एखाद्या चित्रफितीसारखे चेहरे समोर येत असतात. 2 तासही झोप मिळत नाही. सारखे कोणी ना कोणी भक्त आठवण काढीतच असतात, नाहीतर फोटो समोर प्रार्थना करीत असतात. तुम्ही सर्वांनी त्या शक्तीवर विश्वास ठेवाच. त्याच शक्तीने आमच्यासारख्यांची निर्मिती केली आहे. त्यामुळे तीच शक्ती आम्हाला प्राप्त झालेली असते व तीच पुढे पुढे वाढत जात असते. हा एकदम अनमोल ठेवा तुम्हाला सुदैवाने लाभलेला आहे. तुम्ही आता कोणीही या शक्तीपासून दूर जाऊ नका. संकटे सर्वांवरच येत राहणार आहेत. ह्या शक्तीच्या सहवासात राहिल्यावर संकटाची उग्रता कमी होऊन जाईल. तुमचे आयुष्य चिंतामय होणार नाही. हल्लीच्या तुम्हा भक्तांना सहनशीलतेची शक्तीच दिसून येत नाही. काही थोडाफार त्रास झाला की लगोलग नगरला फोन करत बसतात. मी मात्र भक्तांना त्रास होऊ नये म्हणून माझ्या पायाची खूप काळजी घेत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.